नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची सुरुवात होणार. पुढील 48 तास राज्यातील या 15 जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. राज्यात हिवाळ्याला सुरुवात होणार असे संकेत मिळाले असतानाच पावसाचे सावट आले आहे. आज राज्यात विजांसह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र पश्चिमेकडे सरकताच राज्यात पावसाचा जोर कमी होईल असेही हवामान विभागाने वर्तवले आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मागील काही दिवसापासून राज्यात थंडीची चाहूल लागली होती. रात्री हवेत गारवा वाढल्यामुळे लवकरच राज्यात गुलाबी थंडी येईल असा अंदाज वर्तवला होता. पण पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. राज्यात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाहूया सविस्तर कुठे कुठे कोसळणार पाऊस. हवामान विभागाने 15 जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. वादळी वारा आणि विजांसह 15 जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात आज अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानामुळे राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मंगळवारी मुंबईचे किमान तापमान 20 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले आहेत. मुंबई महानगर प्रदेशात पुढील काही दिवस हवामान किंचित ढगाळ नोंदवण्यात येईल. बुधवारीही मुंबापुरीच्या किमान तापमानाचा पारा 20 अंशाच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.